त्यांचा
महोदय, अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एस टी कर्मचारी कामगार यांच्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी खरं म्हणजे घ्यायला पाहिजे, कारण की इतक्या त्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. अनेक आंदोलनं, अनेक धरणी आंदोलनं त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी ते करतात. अध्यक्ष महोदय, काही काही मागण्या तर अतिशय ज्याला म्हणता येईल की ती समिती स्थापन करून मान्य करण्याचे पण नाही आहेत. उदाहरणार्थ वेळेत वेतन द्यावं, आता ही इतकी साधी मागणी आहे की त्याच्याकरता कुठली समितीने ठरवायचं काही कारणच नाही आहे. ही तरी तुम्ही ताबडतोब ती ता त्यांची मान्य करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्यांना थकबाकीची जी मागणी आहे त्याच्याकरता महिनोन महिने बैठका घ्यायची गरज नाही असं मला वाटतं अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये निवृत्त कर्मचाऱ्यांचं पण मागण्या आहेत,
बऱ्याच सदस्यांना बोलायचं आहे, त्यामुळे पॉइंटेड प्रश्न एकदम विचारा.
त्याच्यामुळे या संबंधामधल्या या निवृत्त कर्मचाऱ्यांचं देखील जे करार झालेले आहेत त्याच्या संबंधातल्या मागण्या आहेत अध्यक्ष महोदय. मग वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती असेल, सपत्नीक त्यांना कायमस्वरूपी पास मिळण्याच्या संबंधामधले असेल, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या याचा देखील त्याच्यामध्ये अंतर्भाव करून आपण या संबंधामध्ये किती दिवसामध्ये याचा सगळा निर्णय घ्याल, कारण की हा गरीब रथ घेऊन जाणारे ज्या ठिकाणी रस्ता जात नाही त्या ठिकाणी हे काम करणारी लोक आहेत, आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या करता जी समिती नेमलेली आहे ती किती दिवसामध्ये आपण त्याचा निर्णय द्याल आणि त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्या संबंधी जाहीर कराल.
प्रश्न
आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ते तर आजच तुम्ही जाहीर करायला हरकत नाही किंवा वेळेवर तर पगार द्या, काम करतायत.
ठीक.
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच सविस्तर माहिती दिलेली आहे. जसं अनेक मुद्दे आपण या ठिकाणी उपस्थित केले, या सर्व मुद्द्यांचं निराकरण करण्याच्यासाठी समिती गठीत केलेली आहे आणि लवकरात लवकर कदाचित महिन्याभराच्या आत त्या समितीचा अहवाल त्या ठिकाणी शासनाला सादर झाला पाहिजे, अशा प्रकारची विनंती समितीला करण्यात येईल आणि त्या अहवालामध्ये प्रत्येक मुद्द्यावाईज जे काही अहवालामध्ये नमूद केलेले असेल त्याप्रमाणे पुढचं मार्गक्रमण केलं जाईल. तत्राप अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं या एस टी महामंडळाचे उत्पन्नाचे स्रोत पण वाढले पाहिजे, एस टी महामंडळाची परिस्थिती सुधारली पाहिजे, याही दृष्टिकोनातला शासन पातळीवरनं अनेक चांगले निर्णय त्या ठिकाणी दीर्घकालीन पण करण्यात आलेले आहेत. जसं मी आता सांगितलं की पाच हजार एकशे पन्नास इलेक्ट्रिक बसेस त्या ठिकाणी आपल्या या एस टी महामंडळाच्या ताफ्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि जुन्या बसेसवरचा जो मोठा खर्च होतो त्याच्यामध्ये सेव्हिंग होऊन मोठी बचत त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं अनेक चांगल्या योजना, जसं महिलांना पन्नास टक्के भाड्यामध्ये आपण सूट दिली. आपण बघितलं पाठीमागच्या काळामध्ये पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्ती जे आमचे वृद्ध आहेत त्यांना जे काही बसेस मध्ये प्रवासामध्ये शंभर टक्के आपण सूट दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आता आपण जर बघितलं शाळेत जाऊन एस टी महामंडळ पास त्या ठिकाणी करून देत आहेत आणि या सर्व उपाययोजनांमुळे एस टी महामंडळाच्या उत्पन्नाच्या स्रोतमध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतोय. आणि मला या निमित्ताने सभागृहाला विश्वास द्यायचा आहे की लवकरात लवकर या सर्व अंमलबजावणीमुळे, कारण या ज्या काही सूट दिल्या जातात याची प्रतिपूर्ती सरकारच्या वतीने एस टी महामंडळाला केली जाते. त्याचं जे काही पन्नास टक्के भाड्यामध्ये सूट दिली तर पन्नास टक्के जे काही भाडं आहे त्याची प्रतिपूर्ती सरकार एस टी महामंडळाला करते आणि म्हणून या सर्व उपाययोजनांमुळे एस टी महामंडळ लवकरात लवकर या अडचणीतून बाहेर येईल आणि नफ्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये हे एस टी महामंडळ येईल. पगाराचं तर वेळेवर झालेच पाहिजे, कोणाचंही दुमत असता कामा नये, परंतु येणाऱ्या काळामध्ये बोनस सुद्धा या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी मिळू शकेल अशा पद्धतीने एस टी महामंडळाचं मार्गक्रमण सुरू आहे.